हरी जाऊ दे मला बाजारी,
मन मोना
सोड काना जाऊ दे मला बाजार.
बाजारी.
अडबितो का मला वाटे भरी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडबितो का मला वाटे भरी.
ए सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड कान जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड कान जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी.
सासू माझी गा कटाळ भारी, येऊन मारते गा गालावरी.
सासू माझी कट्याळ भारी, येऊन मारते ग गालावरी.
ओ सासू माझी कटाळ भारी, येऊन मारते गा गालावर.
ओ सासू माझी ग कट्याळ भारी, येऊन मारते ग गालावरी.
ए सोडारी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडबितो का मला वाटे भरी.
हा वारे वा वरी
सोडारी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडबितो का मला वाटे भरी.
वारे ए सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड कान जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी.
ननन माझी गा चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
हो ननंद माझी गाचावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
ओ ननन माझी गा चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
ननंद माझी गाचावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
ए सोडारी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडबितो का मला वाटे भरी.
हा वारे वा बाजारी बाजारी, क्या बात है.
सोड काना जाऊ दे मला बाजारी, सोडारी जाऊ दे मला बाजारी, अडबितो का मला वाटे भरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड कान जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो कान्हा वाटेवरी.
एका जनार्दनी विनविती राधा, पाहुण राधिका गा लागे चरणाला.
एका जनार्दनी विनविती राधा, पाहुनी राधिका लागे चरणाला.
ओ एका जनार्दनी विनविती राधा, पाहुण राधिका गा लागे चरणाला.
एका जनार्दनी विनविती राधा, पाहुनी राधिका लागे चरणाला.
ए सोडारी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटे.
हा वाऱ्या हे राधा देवरी
सोडारी जाऊ दे मला बाजारी, सोड काना जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटे भरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड कान जाऊ दे मला बाजारी, अडवितो कान्हा वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी
सोडारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला,
वाटेवरी, अडवितो कान्हा वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी, अडवितो का मला वाटेवरी.
सोडारी जाऊ दे मला बाजारी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो कान्हा वाटेवरी.
वाघोबा हा गवळण गायली
बाई तुम्ही गवळण गायली, अजिबात नाही पटली,
काय नाही पटली? अहो झालं काय वाघोबा?
अजिबात नाही पटली.
काय झालं?
तुम्ही काय म्हणल्या?
गवळण काय
मी त्यात म्हणतो बाई अजिबात नाही पटली.
बाई नाही पटली का गवळण नाही पटली तुला? गवळण पटली नाही का बाई पटली नाही? काय पटलं नाही दोन्हीतून?
मी तुम्हाला ते सांगू राहिलो, तुम्ही तुम्ही मा शहाणे माणसाचं ऐकून घ्या, मा तोंडाकडे पहा तुम्ही.
काय सांगत होता?
तुम्ही काय म्हणल्या?
गवळण.
हा मग मी तेच म्हणलो, बाई अजिबात नाही पटली,
काय म्हणाला? पुन्हा तेच.
बाई अजिबात नाही पटली.
बाई
गवळण गवळण
अरे कधी म्हणशील मग एवढा गॅप खाऊन म्हटल्यावरती?
म्हणत होतो ना.
म्हणे बाई अजिबात नाही पटली तुला. का बाई संग लग्न करायचे का?
लग्न मी कुठं नाही म्हणतो
कोणाशी करतो? तिच्याशी का तिच्याशी?
लग्न, तर मी तर लगेच वाट पाहून
कोणाशी लग्न करतो?
एकशे एक घर पाहिजे, एक बी एकशे एक पोरी मध्ये एक बी नाही पटली.
कोणती नाही पटली तुला?
आज लय भारी दिसत्या ही तर अलीकडली सुजेले.
अरे सजल मन बाबा
हा तेच सजेल सजेल
घे लग्न करून.
करू. हो मामा लग्न करू का?
एक आता कर त्याला, एक आता आहे
काटे काटे
आमच्या पुरीसारखं जर तू नाचला
म्हणजे तुमच्या पोरी सारखं जर नाचलो,
तरच ती तुझ्याशी लग्न करेल.
म्हणजे तिच्यासारखं मी नाचायचं तर ती माझ्यासारखं लग्न करेल.
हो मग लग्न करेल.
एक काम करा ना, तिला म्हणा माझ्यासारखं नाच म्हणा.
बाई छकुली, छकुली थांब, सस्ती अजून.
सजू राहिली बाई, मी लग्न केलं असतं पण ना माझा एक मोठा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे नाही?
काय प्रॉब्लेम आहे वाघोबा?
लग्न केलं असतं, हे पाहुणे आले मस्त जेवण गोंबीकर खर्चामध्ये, हे वरमाय जमल्या
बिगर खर्चामध्ये सगळ्या वर माझ्या लग्नासाठी आल्या.
लग्नासाठी आल्या. मी लग्न केलं असतं पण मी अजून लग्नाच्याच वयात नाही आलो.
नाही आला, लग्नाच्याच वयात नाही आला. तू माझ्या छकुली संग पहिले नाचून दाखव.
नाचून दाखवू छकुले, ए छकुले, ए गजरे वाली गजरे वाली डोंगरवाली.
आमा एवढे नको छेडू आता. छकुली याच म्हणले तू याच्यासारखं नाचून दाखवायचं. जर कधी तू याला नाचताना हरवला तर त्याचं लग्न लावून जायचं. काय म्हणते?
छकुली
नाचून दाखव पहिले, पहिले नाचून दाखव, नाचून.
भारी भारी नाचून दाखवू आणि तू वाजून दाखवू.
बाई हरली, बाई हरली, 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 हरली.
पप्पानी पाहिलं होतं का असं वर पकड चांगलं वर करून डान्स? हा, काय? वरती तांगड्या करून असं तुझ्या पप्पानी पाहिलं होतं डान्स?
मग मी म्हणलो तुम्हाला सारखं नाचू नका, ती हरली लग्नाला तयार होय,
असं कसं डान्स?
तिला नाही जमत.
मग एक काम कर, तू आहे ना आता तिच्यासारखी साडी घाल आणि मग तसं नाचून दाखव.
काय हा तिच्यासारखी साडी घालायला मी काय सात रुपये बारा नाही का?
हा, माझ्यासारखं नाचून दाखव.
बाई तिला म्हणा देवाची सेवा कर.
हा. करीन ना.